समस्त ग्रामस्थ मंडळ रेवणगाव खुर्द ता.खानापूर जि.सांगली घाटमाता केसरीचं भव्य दिव्य मैदान संपन्न झालं. त्याच्यामध्ये जवळजवळ 180 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. त्याच्यामध्ये 7 सेमी झाले आणि 2 फायनल म्हणजे एक क्वार्टर फायनल आणि एक फायनल झाला. त्याच्यामध्ये क्वार्टर फायनलचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. क्वार्टर फायनल मध्ये 1 नंबरचा 6 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कुर्ली या गाडीचा 6वा नंबर आलेला आहे. आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा 5वा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी गुड्डे अजय शेटगार्डी या गाडीचा 5 नंबर आलेला आहे. आजच्या या ठिकाणी क्वार्टर फायनलचा 4 नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी गणावाद ग्रुप नेवरी या गाडीचा 4 नंबर आलेला आहे. आजच्या या मैदानातील घाटमाता केसरी क्वार्टर फायनलचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सो मयुरी पाटील वाळूज या गाडीचा 3 नंबर आलेला आहे. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी निलेश सेठ गोडसे चिचणी या गाडीचा 2 नंबर आलेला आहे. आणि आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मानकरी घाटमाता केसरीचा क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न विहापूर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन आहे. आणि विशेषतः असं मैदाने होणं काळाची गरज आहे, कारण गाड्यांचा सहभाग कमी असून सुद्धा 2 फायनल केली आणि या ठिकाणी हा क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला होता. फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. फायनलचा 7 गाड्या पाल्या आणि त्या गाड्यामध्ये आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले, 2 उत्तेजनाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी मसुआ प्रसन्न अमरापूर आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बाळमामा प्रसन्न मसूर या 2 गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनाचं बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न आसंद या गाडीचा 5वा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. विठ्ठल आणि सरपंची गाडी त्याच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी घाटमाता केसरी भव्य दिव्य मैदान रेवणगाव खुर्दकरांचं आणि या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले मनमंदिर उद्योग सर्व पाली या गाडीचा 4था नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. नवीन खरेदी पळाली पालीकरांची छोटा मल्हार आणि त्याच्या जोडीला धावला इंदोरीकरांचा सरदार. त्याच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
घाटमाता केसरी भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सुकाई पसना सहोली या गाडीचा 3 नंबर आलेला आहे.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला गोदन ग्रुप कालेकरांची बुलेट आणि डावीला पळाला हिम्मतराव देशमुख सोहोलीकरांचा नव्या पर्वाचा युवा शिलेदार भीष्मा. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
घाटमाता केसरी मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी निलेश गोरसे चिचणी मंगरू हिंद केसरी विजयप्पा निकम चिचणी मंगरू या गाडीचा 2 नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला हिंद केसरी विजयप्पा निकम चिंचणीकरांचा नव्या पर्वाचा युवा शिलेदार पळाला बावऱ्या आणि त्याच्या जोडीला पवार बंधू वाजरकरांचा साजन पळाला. त्याच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील घाटमाता केसरीचे फायनलचे 1 नंबरचे मानकरी ठरले. 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी जान्हवी साळुंके किवळ या गाडीचा 1 नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला किवळ हिवरवाडीकरांचा आदत किंग भारत आणि त्याच्या जोडीला धावला झरेकरांचा बच्चा. त्याच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.